नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 24-25 फेब्रुवारीला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्यात आहे आणि त्याचप्रमाणे हा कोर्स ऑफलाईनसुद्धा आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांनी 9699615507 या नंबरवर तुम्ही कोर्ससाठी चौकशी करू शकता. आता आपण रोजच्या मार्केटकडे वळू. मार्केटमध्ये काय झालं हे आपण संध्याकाळी बघत असतो. किती जणांना रिझल्टमध्ये इंटरेस्ट असतो माहीत नाही मला, पण आत्ताच्या या 1.5 महिन्यामध्ये तेच घडत असतं आणि रिझल्टवर मार्केट रिॲक्शन देत असतं. ज्यांच्या पोर्टफोलिओमध्ये ते शेअर्स असतील त्यांना कदाचित त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल. अगदी जे स्मॉल कॅपवाले शेअर असतात ते सांगितले जात नाही, त्याचे आपल्याला स्वतंत्र रिझल्ट पाहावे लागतात. पण लोकांना साधारणपणे ज्या शेअरमध्ये इंटरेस्ट असतो त्याचे रिझल्ट दिले जातात. हिरो मोटोकॉर्पचा रिझल्ट आला, रिझल्ट खूप छान आला. त्याच्याबरोबर 75 रुपये अंतरिम लाभांश दिला, 25 रुपये स्पेशल डिव्हिडंड दिला. 711 रुपयाचा 711 कोटीचा 1074 कोटी एवढा फायदा झाला आणि 8031 कोटी जो रेव्हेन्यू होता तो 9724 कोटी एवढा रेव्हेन्यू झाला. मार्जिन 14% वाढलं. पूर्वी 11.5% होतं, आता ते 14% झालं. 600 कोटीची गुंतवणूक करणार आहेत असं सांगण्यात आलं. आंध्र प्रदेशात ग्लोबल पार्ट्स सेंटर उघडलं जाणार आहे असं हिरो मोटोनी सांगितलं. पुष्कळ रिझल्ट लागले, जेवढे पकडता आले, समजले तेवढे मी तुमच्यासमोर सांगते. GMDC प्रॉफिट रेव्हेन्यू कमी झालं. व्हा टेक वाबाग, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. इंडिगो पेंट, रिझल्ट चांगला आला, सगळंच वाढलं. पारस डिफेन्स, फायदा कमी, मार्जिन कमी, रेव्हेन्यू वाढलं. रॉयल ऑर्चिड हॉटेल, फायदा रेव्हेन्यू वाढला, मार्जिन कमी. तेगा इंडस्ट्रीज, फायदा मार्जिन कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं. बंधन बँक, रिझल्ट छान आला, प्रॉफिट वाढलं, नेट इंटरेस्ट इन्कमही वाढलं आणि NPA कमी झाले. SJVN result खराब आला. ऑन मोबाईल ग्लोबल, रिझल्ट खराब आला, फायद्यातून तोट्यात गेली. झायडसनी बायबॅक जाहीर केला. 1005 रुपये एवढ्या रकमेने ते बायबॅक करणार. टेंडर रूटनी बायबॅक करणार. 600 कोटी रुपये बायबॅकसाठी खर्च करणार. 23 फेब्रुवारी ही रेकॉर्ड डेट आहे. 59.7 लाख एवढे शेअर बायबॅक केले जातील. कंपनीच्या पेडअप कॅपिटलच्या 0.59% एवढा बायबॅक केला जाईल. महिंद्रा अँड महिंद्रा ही C-390 millennium medium transport एअरक्राफ्टसाठी त्यांनी कोलॅबोरेशन केलं. फायझरचा रिझल्ट खराब आला, सगळंच कमी झालं, फायदा कमी, रेव्हेन्यू कमी, मार्जिन कमी. KCPचा रिझल्ट चांगला आला. तेगा इंडस्ट्रीज, रेव्हेन्यू प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. स्टोव्ह क्राफ्टचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू आणि मार्जिन वाढलं. सारेगमचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं, पण सारेगमनी 4 रुपये डिव्हिडंड दिला.
जैन इरिगेशन ही तोट्यातून फायद्यात आली, रिझल्ट चांगला लागला. ग्लोबस स्पिरिट, प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी. GNA ॲक्सेल्स कमजोर रिझल्ट आला, सगळंच्या सगळं कमी झालं, प्रॉफिट कमी, रेव्हेन्यू कमी, मार्जिन कमी. शालीमार तोटा वाढला, रेव्हेन्यू वाढलं. इझी ट्रिप प्लॅनर्स रिझल्ट खूप छान आला. हुडको रिझल्ट सुंदर आला, फायदा दुप्पट झाला, मार्केटनी सुद्धा चांगली सलामी दिली हुडकोला. टाटा पॉवर, टाटा पॉवरचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं. GMDC profit revenue कमी झालं. NRB bearing तोटा वाढला, रेव्हेन्यू कमी झाला. MRF, MRFचा रिझल्ट चांगला लागला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन सगळं वाढलं, पण MRFनी 3च रुपये नेहमीप्रमाणे डिव्हिडंड दिला. PSP project profit कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं. बजाज हिंदुस्तान रिझल्ट खूप छान आला, मार्केटनी रिस्पॉन्सही चांगला दिला, पण मार्केट व्होलटाईल असल्यामुळे तेवढी तेजी टिकली नाही. अल्केम लॅब, अल्केम लॅबचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन सगळंच वाढलं. सफायर प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं. इमामी, इमामीचा रिझल्ट बऱ्याच दिवसांनी चांगला आला. हेरंबा यांचाही रिझल्ट चांगला आला, सगळं वाढलं. इमामीचंही सगळं वाढलं, हेरंबाचंही सगळं वाढलं आणि अल्केम लॅबचंही वाढलं. मोल्ड टेक, मोल्ड टेकचं मात्र प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं. बरेच शेअर म्हणजे 100-100 शेअर जवळजवळ रिझल्ट लागत असतात. जेवढे रिझल्ट मिळतात तेवढे मी सांगते. मॅक्स हेल्थ हे ॲक्सिस मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये 100% स्टेक घेणार आहेत असं समजलं. जे कुमार इन्फ्रा आणि NCC यांच्या जॉईंट व्हेंचरला 4548 कोटीची ऑर्डर मिळाली. PVR INOX आयनॉक्स एरॉस या नावाने ते चर्चगेट इथे मल्टीप्लेक्स चालू करणार आहेत. ऑन मोबाईल ग्लोबल ही फायद्यातून तोट्यात गेले. एवढे रिझल्ट सांगूनही जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असलेल्या कंपनीचा रिझल्ट याच्यात सांगितला गेला नसला तर तुम्ही कंपनीच्या साईटवर जाऊन रिझल्ट बघू शकता किंवा गुगलला रिझल्ट टाका, Q3 result, तरी तुम्हाला मिळू शकतो. कारण सगळे रिझल्ट एवढे 70-80 रिझल्ट सांगायलाही वेळ नसतो, बघायलाही वेळ नसतो आणि तेवढे रिझल्ट टीव्हीवर दाखवलेही जात नाही. पण आज सगळ्याच्या सगळ्या सरकारी कंपन्यांचे शेअर तुफान पडत होते. पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनचा तर शेअर जवळजवळ 50 रुपये पडला. बऱ्याच सरकारी कंपन्यांच्या शेअरला आज लोअर सर्किट लागलं होतं. म्हणजे वास्तवात काय स्थिती आहे ही दिसू लागली. आवाच्या सव्वा शेअर वाढत होते, पण शेअर आवाच्या सव्वा वाढतोय म्हणजे तेवढ्या पटीत काय अर्निंग वाढत नाही. आणि ज्या वेळेला रिझल्ट लागतो त्यावेळेला रिझल्ट, कंपनीच्या शेअरची प्राईस, कंपनीचं अर्निंग याचा तुलनात्मक अभ्यास केला जातो आणि मग लोक तो शेअर विकून टाकतात की अतिशय महाग झालाय, प्रॉफिट बुकिंग करून टाकावं, एवढा शेअरचा भाव टिकणार नाही. त्यामुळे शेअरचा भाव पडू लागतो. याची दखल प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि जेव्हा तुम्हाला कळत आहे की हा शेअर रोज वाढतोय, आवाच्या सव्वा वाढतोय, त्यावेळेला आपल्याजवळ ते शेअर असतील तर प्रॉफिट बुकिंग करणं हेच योग्य असतं. नमस्ते.